ओबीसींचं संतप्त निवेदन, मराठा आरक्षण तात्काळ रद्द करा. नगरमध्ये खळबळ, ओबीसी समाज आक्रमक, मराठा आरक्षणाला विरोध. मराठा आरक्षणाबाबत दोन सप्टेंबर रोजी काढलेल्या शासनाच्या जी आरवर आता थेट नगरमधून आवाज उठला आहे. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष सुभाष लोंढे यांनी सामाजिक न्याय विभागाला दिलेल्या निवेदनातून स्पष्ट इशारा दिला आहे की मराठा समाजाला ओबीसीमध्ये आणणे हा मूळ ओबीसी समाजावर सरळ अन्याय आहे. लोंढे यांनी सरकारला प्रश्न केला आहे की आधीच ओबीसींमध्ये साडेतीनशेपेक्षा अधिक जाती असून त्यांना पुरेसं प्रतिनिधित्व मिळालेलं नाही. मग अशावेळी मराठा समाजाला ओबीसीमध्ये घुसवण्यामागे नेमका उद्देश काय? जर मराठा बांधव कुणबी प्रमाणपत्र घेऊन ओबीसीमध्ये आले तर ओबीसी बांधव फक्त मतदानापुरतेच उरतील, असा थेट इशाराही त्यांनी दिला आहे. नगरमधून आलेल्या या तीव्र विरोधामुळे राजकीय वातावरण आणखी तापले आहे. काही ठिकाणी ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्यांनी मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या, पण आमच्या हक्कांवर गदा आणू नका अशी घोषणाबाजी सुरू केली आहे. त्यामुळे नगरमध्ये मराठा ओबीसी वादाची ठिणगी पेटण्याची चिन्हे दिसू लागली आहेत.
महाराष्ट्र शासनाने दोन तारखेला जो आरक्षणाबद्दलचा जी आर काढला, त्या जी आरला विरोध करण्यासाठी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद तसेच वेगवेगळ्या संघटना यांच्या वतीने आज जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. सदरचा जी आर हा ओबीसी आरक्षणावर घाला घालण्यात आलेला आहे, ओबीसीवर अन्याय करणारा आहे, म्हणून हा जी आर तातडीने रद्द व्हावा अशा प्रकारची आमची मागणी आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्यास आमचा कधीही विरोध नव्हता आणि नाही. मराठा समाजाला स्वतंत्रपणे आरक्षण द्यावं, ओबीसींच्या आरक्षणामध्ये कोणत्याही प्रकारे घुसखोरी केली जाऊ नये अशा प्रकारची सुद्धा आमची मागणी आहे. आमचे राज्य पातळीवर नेते आदरणीय नामदार छगन भुजबळ साहेब हे आजच सुप्रीम कोर्टामध्ये तसेच हायकोर्टामध्ये याबाबतच्या याचिका दाखल करणार आहेत. न्यायालयीन लढण्याचा निर्णय आमच्या नेते मंडळीने घेतलेला आहे आणि त्यांचा आदेश आल्यानंतर रस्त्यावरची लढाई लढाई ठरली तर सर्व ओबीसी समाज मोठ्या ताकदीने संपूर्ण राज्यामध्ये रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
आपण आज अहिल्यानगर माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आपल्या ओबीसी विरोधात जो निर्णय आलेला आहे, ओबीसीवर अन्याय करणारा जो निर्णय झालेला आहे, त्याचा जो आक्रोश आहे तो आक्रोश आपण या निवेदनामार्फत शासनाला कळवलेला आहे. आणि यानंतर हे जर कायदेशीर लढाई तर लढणारच, पण यानंतर हा ओबीसी आता पूर्ण महाराष्ट्रभर पेटलेला आहे. हा अन्याय कधी कदापि कोणी सहन करणार नाही. आणि <clears throat> ओबीसीचा आक्रोश ज्यावेळेस जागा होईल त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, ओबीसी हा झोपलेला वाघ आहे, पण ज्या दिवशी हा जागा होईल त्या दिवशी देशात आणि राज्यात कुठलंही दुसरं सरकार असणार नाही. आणि जय जय ओबीसी.
जी आर काढलाय तो तात्काळ रद्द करावा व मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण न न द्यावा ही मागणी करतो आम्ही.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.